नमस्कार, सुप्रभात. मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नाशिक दौऱ्यापूर्वी पोलिसांकडून नेत्यांना चौकशीसाठी बोलवण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. बरीच दिव्य पार पाडून भाजपमध्ये प्रवेश केलेले मामा राजवाडे यांची गुरुवारी नाशिक पोलिसांकडून कसून चौकशी करण्यात आली आहे. नाशिक गुन्हे शाखेने मामा राजवाडे यांना जवळपास दहा तास चौकशीसाठी बसवून ठेवलं होतं. गंगापूर रोड परिसरातील एका गोळीबार प्रकरणात मामा राजवाडे यांची चौकशी करण्यात आल्याचं समजतं. या गोळीबार प्रकरणात मामा राजवाडे यांचा सहभाग असल्याचा संशय आहे. मामा राजवाडे हे नुकत्याच भाजपमध्ये गेलेल्या सुनील बागुल यांचे निकटवर्ती आहेत. एक दलित व्यक्ती देशाच्या सरन्यायाधीशपदी बसतो आणि त्याचाच राग धर्मांध लोकांना आहे. सनातनी धर्माचा अपमान सहन करणार नाही असं म्हणत त्यांच्या दिशेने बूट भिरकावला जातो. त्यावर पोलीस काहीही कारवाई करत नाही. हे दुर्दैवी असल्याचं मत एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी व्यक्त केलं आहे. महाराष्ट्र राज्यात अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालं आहे, त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी केली पाहिजे असं मत ओवैसी यांनी म्हटलं आहे. राज्यात हैदराबाद गॅझेट लागू झाल्यानंतर आता मराठा समाज आणि ओबीसी समाज आमने सामने आल्याचं पाहायला मिळत आहे. मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी अंतरवालीमध्ये जाऊन काल मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. यावेळी दोघांमध्ये बंद दाराआड चर्चा देखील झाली. ही भेट नेमकी कशासाठी आहे याचं कारण अजून स्पष्ट झालेलं नाही आहे. मात्र सध्या ओबीसी समाजाकडून मराठा समाजाला ओबीसीतून मिळणाऱ्या आरक्षणाला प्रचंड विरोध होत आहे. या पार्श्वभूमीवर ही बैठक महत्त्वाची मानली जात आहे. महावितरणमधील सात प्रमुख कर्मचारी संघटनेच्या संयुक्त कृती समितीने अकरा ऑक्टोबरपासून संप पुकारला आहे. या पार्श्वभूमीवर महावितरणाकडून राज्यभरातील वीज पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे. प्रचलित परिस्थिती लक्षात घेता आवश्यकतेनुसार प्रजेवरील कर्मचाऱ्यांना तातडीने कामावर रुजू होण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. संघटनाशी वारंवार चर्चा करूनही तोडगा न निघाल्यामुळे संयुक्त कृती समितीने आपला संपाचा निर्णय कायम ठेवला आहे. मात्र वीज ही अत्यावश्यक सेवा असल्याने नागरिकांच्या दैनंदिन जीवनावर विपरीत परिणाम होऊ नये यासाठी महाराष्ट्र शासनाने मेस्मा लागू करून हा संप बेकायदेशीर घोषित केला आहे.
सोयाबीनच्या मिळालेला चार लाखांचा बिलाचा चेक बँकेच्या ड्रॉपबॉक्समधून चोरट्याने लंपास करत परस्पर दुसऱ्याच खात्यावर वटवला असल्याची धक्कादायक घटना सोलापुरातील बँक ऑफ महाराष्ट्र शाखेत घडली आहे. या संदर्भात शेतकऱ्याने पोलिसात धाव घेतली असून न्याय देण्याची मागणी केली आहे. विशेष म्हणजे आधी बँकेने या शेतकऱ्याला चेक दिलाच नसल्याचा दावा करीत फेटाळून लावलं होतं, परंतु सीसीटीव्हीतून चेक दिल्याचं स्पष्ट झाल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल करीत तपास सुरू केला आहे. लाडकी बहिणीच्या सप्टेंबर महिन्याच्या लाभाचं वितरण आजपासून सुरू करण्यात येणार आहे. येत्या दोन ते तीन दिवसात पात्र लाभार्थींच्या आधार संलग्न बँक खात्यात सप्टेंबर महिन्याच्या सन्मान निधीची रक्कम जमा होणार आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. आदिती तटकरे यांनी सर्व लाभार्थी महिलांनी दोन महिन्याच्या कालावधीत ई केवायसी प्रक्रिया देखील पूर्ण करून घेण्याचं आवाहन केलं आहे. टीम इंडिया विरुद्ध वेस्ट इंडिज यांच्यातील दुसरा सामना आज नवी दिल्लीतील अरुण जेटली स्टेडियममध्ये होणार आहे. भारतीय संघानं शुभम गिल याच्या नेतृत्वात पहिला सामना अडीच दिवसात जिंकून दोन सामन्यांच्या मालिकेत एक शून्य अशा फरकाने आघाडी घेतली आहे. त्यानंतर आता शुभम सेनेला वेस्ट इंडिज विरुद्ध दुसरा आणि अंतिम सामना जिंकून मायदेशात दोन शून्य अशा एकतर्फी फरकाने मालिका जिंकण्याची सुवर्ण संधी आहे. तर वेस्ट इंडिज समोर भारताला मालिका जिंकण्यापासून रोखण्याचं आव्हान आहे. मात्र विंडीजला त्यासाठी कोणत्याही स्थितीत विजय मिळवावा लागणार आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.